मी आहे असा. वाच. खालील तक्त्यात माहिती लिही. मी जावेद. मी गावात राहतो. मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो. आई बाबा शेतकरी आहेत. मला पोहायला आवडते. माझी भाषा उर्दू आहे. मी रुपाली. मी महानगरात राहते. मी महानगरपालिकेच्या शाळेत जाते. आई शिलाई काम करते. बाबा वाहन चालक आहेत. मला क्रिकेट आवडते. माझी भाषा marathi आहे. मी पीटर. मी छोट्या शहरात राहतो. मी नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. माझे बाबा बँकेत नोकरी करतात. आई शिक्षिका आहे. मला चित्र रंगवायला आवडते. माझी भाषा कोकणी आहे.